ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण आजपासून बघणार आहोत नवनाथ कथासार. नवनाथ कथासारचे संपूर्ण भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गणेशाय नमः. द्वापार युगात अंती पुढे येणाऱ्या कलयुगास भक्ती महात्म्य वाढवून लोकांचा उद्धार करण्याच्या दृष्टीने द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांनी जो बेत आखला होता त्या सर्वांना कळवण्यासाठी त्याने एका विशेष सभेचे आयोजन हे केले होते. त्या सभेत अनेक मान्यवर भक्त, श्रेष्ठ ऋषी व नवनारायण उपस्थित होते. अतिथीगत सत्कारार्थी प्रारंभिक गोष्टी पूर्ण झाल्यावर श्रीकृष्णांनी आपले मनोगत हे व्यक्त केले. त्यात त्यांनी कलियुगात अवतार घेऊन कोणी कसे कार्य करायचे हे सविस्तर सांगितले. ते म्हणाले, नवनारायणांपैकी कवीने मच्छिंद्र, हरीने गोरक्ष, अंतरिक्षाने जालिंदर, प्रबुद्धाने काणी, पिल्ललायाने चरपटी, अविहोत्राने वटसिद्धी, नागनाथ, द्रुमिलाने भरतरी, चमसाने रेवण व करभजनाने गहिनी या नावाने प्रगट होऊन नाथ संप्रदायाची स्थापना करून धर्मकार्य करावे. त्यावेळी इतर ऋषीही अवतार घेऊन कार्य करतील. कवी वाल्मिकी हे शुकमुनी महाभक्त कबीर होतील. महामुनी व्यास जयदेव होतील. माझा प्राणप्रिय उद्धव नामदेव होईल. भक्त श्रेष्ठ जांबुवंत नरहरी होईल. बंधू बलराम हा पुंडलिक नावाने प्रसिद्ध होईल. तर कैलासपती शंकर, मी स्वतः ब्रह्मदेव, आदिमाया ही मंडळी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई या चार भावंडांच्या रूपात प्रगटून कार्य करतील. यावेळी हनुमंत रामदास तर कुब्जा जनाबाई होईल. याप्रमाणे आपण सर्वांनी अवतार घेऊन भक्ती महात्म्य वाढवायचे आहे. ते ऐकून यदुसभेत भगवंत कार्यास सर्वांनी आपली संमती दर्शवली. यानंतर भगवान श्रीकृष्णाला वंदन करून आमंत्रित सर्व मंडळी आपापल्या स्थानी गेली. नवनारायण द्वारकेहून मन मंदराचलावर गेली आणि तेथे शुक्राचार्यांच्या समाधीजवळ योग समाधी लावून आपापल्या जन्माच्या वेळची प्रतीक्षा करू लागले. कालांतराने पूर्वीच ठरल्याप्रमाणे ते सर्वजण शुक्राचार्यांसह ईश कार्यास्तव प्रगट झाले. त्यांचीच चरित्रलीला या ग्रंथात आपल्याला दिली आहे. शंकरांनी पार्वतीस उपदेश केला. एके दिवशी कैलासावर शंकर पार्वती बसलेले असताना पार्वतीने शंकरांना आपण ज्या पवित्र मंत्रांचा उच्चार करता त्याचा मलाही उपदेश द्या अशी विनंती केली. तेव्हा ते पार्वतीसह यमुनातीरी एकांत स्थानी आले. तेथे तिला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून बीजमंत्र सांगितला व म्हणाले, माझ्या बोलण्यातून तुला काय बोध झाला तो तूच मला सांग. त्यावेळी पार्वती काही बोलणार तोच यमुनेच्या पाण्यातून शब्द आला, सर्वत्र एकमेव अद्वितीय असे ब्रह्म च व्याप्त आहे. आता मी आणि तू असे द्वैत राहिले नाही. हे ऐकून पार्वतीला मोठे नवल वाटले. तेव्हा अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणून शंकर पार्वतीला म्हणाले, पूर्वी उपरिचर नामक वसू आकाशामार्गे विमानातून जात असता उर्वशी अप्सरेला पाहून कामवासनेने अत्यंत व्याकुळ झाला. त्यावेळी त्याचे रसस्खलित झालेले वीर्य यमुनेच्या पात्रात पडले. हे वीर्य एका मत्सिनीने गिळले. त्यातून ती गर्भवती होऊन तिच्या गर्भात कवी नारायणाने संचार केला. आता मी तुला केलेला उपदेश त्याने ऐकला असून आपण केलेले शब्द त्याचेच आहेत. त्यानंतर कवी नारायणास तू पुढे बद्रिका आश्रमात ये, तेथे मी तुला भगवान दत्तात्रयाकडून प्रत्यक्ष उपदेश देववीन असे सांगून शंकर पार्वतीसह कैलासावर निघून गेले. पुढे काही दिवसांनी मत्सिनीने तो गर्भ अंड्यासहित यमुनेच्या तीरावर वाळूत टाकला. ते अंडे भक्ष्याच्या आशेने बक पक्ष्यांनी फोडले. त्यातून एक दिव्य बालक प्रगट झाले. प्रखर उन्हामुळे ते रडू लागले. तेव्हा बकपक्षी घाबरून उडून गेले. त्यावेळी त्याचे रडणे ऐकून कामिक नावाच्या कोळ्याने त्याला आपल्या घरी नेले. शार्वता ही त्याची पत्नी. तिला मुलबाळ नव्हते. त्या बालकाला देवाचा प्रसाद समजून तिने त्याचा सांभाळ केला. त्याचे चे नाव मच्छिंद्र असे ठेवले. मच्छिंद्र पाच वर्षाचा असताना पितासमवेत यमुनेवर गेला होता. तेथे कामिक जाळ्यात पकडलेले मासे काठावरील वाळूत टाकू लागला. पकडलेले मासे मच्छिंद्राने टोपलीत भरून ठेवावेत अशी त्याची माफक अपेक्षा होती. पण तडफडणाऱ्या माशांना पाहून मच्छिंद्राला त्यांची दया आली. त्याने ते मासे पुन्हा नदीत सोडण्यास सुरुवात केली. हे पाहून संतापलेल्या कामिकाने त्याच्या तोंडात एक चपराक मारली व तुला हा शहाणपणा करायला कोणी सांगितले? भूतदया करून पोटात काय भिक्षान्न घालणार आहे? असे म्हणून तो पुन्हा मासे पकडण्यास गेला. तेव्हा दुसऱ्याचे जीवित हरण करून जगण्यापेक्षा दोषरहित असे भिक्षान्न खाऊन राहिलेले बरे असा विचार करून मच्छिंद्र आपल्या धर्मपित्याची नजर चुकून पळाला. पुढे ठिकठिकाणी हिंडीत हिंडत तो बद्रिकाश्रमात गेला. तेथील शांती व स्थान पवित्र पाहून त्यांना खूप बरे वाटले. तेथे त्यांनी बारा वर्ष निराहार राहून घोर तपश्चर्या केली.
त्या तपाने त्यांचा देह अक्षरशः अस्थिपंजर व काष्यवत झाला होता. अशा प्रकारे मच्छिंद्रांनी तपश्चर्या चालू असताना एके दिवशी भगवान दत्तात्रेय बद्रिकाश्रमात आले. तेथे त्यांनी शिवालयात प्रवेश करून शंकराची स्तुती केली. तेव्हा रुद्राने प्रगट होऊन त्यांना दर्शन दिले आणि त्यांचा उत्तम आदर सत्कार करून त्यांना तेथील रम्य वनप्रदेश पाहण्यास नेले. पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.